महाराष्ट्र दिन. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शाहीर कवी शूर मराठे, शाहीर कवी शूर मराठे या मातीतून जन्मले. शाहीर कवी शूर मराठे या मातीतून जन्मले. महाराष्ट्र स्थापनेने ते मराठीची शान बनले. महाराष्ट्र स्थापनेने ते मराठीची शान बनले. माय मराठी बोल मराठी, माय मराठी बोल मराठी, मराठीच राज्य झाले. माय मराठी बोल मराठी, मराठीच राज्य झाले. कित्येकांच्या आहुतीने, कित्येकांच्या आहुतीने संग्राम लढा यशस्वीले. त्यांच्या त्या कार्याला, त्यांच्या त्या कार्याला काव्यांजली वाहिले. त्यांच्या त्या कार्याला काव्यांजली वाहिले. महाराष्ट्र दिनानिमित्त मराठी सन्मान गौरविले. महाराष्ट्र दिनानिमित्त मराठी सन्मान गौरविले. स्वाभिमान मराठी बाणा, स्वाभिमान मराठी बाणा स्मितवदनातून प्रगटले. स्वाभिमान मराठी बाणा स्मितवदनातून प्रगटले. प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक मराठी माणसाला मनातून शुभेच्छा दिले. प्रत्येकी मराठी माणसाला मनातून शुभेच्छा दिले, मनातून शुभेच्छा दिले. पुनश्च सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.